स्वामी समर्थ अध्याय 15 वा श्री गणेशाय नमः अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थे इति हाता पाप ताप धन्ने वारता तेथे काही नवरेची सर्व कामना पुरवो अंती दाविती सुरभवन जय नरकंती नामस्मरण ए मुक्त्यास देही मंगलवेडे ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जनसमस्त वेडा मनती तयासी शीतोष्णाची भीती नसेच ज्यांची या चित्ती सदा अरण्यात वसती एकांत समर्थ परमेश्वर रूप येते ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती ते करिता स्वामी भक्ती जन हासती तयाते त्यावेळी मंगळ वेढ्यात पसाप्पा ते राहत दारिद्रे पिढीला बहुत दीन स्थिती तयाची तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात तो देखिले श्री समर्थ दिगंबरयति राज कंटक्षया करो न ये वर केले शयन ऐसे नवल देखो न लोटांगण घाली तसे अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्री चरणी म्हणे कृपा कटाक्ष करोनी दासाकडे पहावे स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता कर जोडून या स्तविता झाला बहुत प्रकारे पाहून प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले येते वर्धास्त ठेवते तत्काळ मस्त बसाप मन गडले पासोनी, राहु लागला निशेदिनी, स्वामी बसाप्पाचे आनंदे मग बसाप्पाची कांता तनित आनंद ऐकून करीत आकांता मने घर बुडाले बसाप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी मणे सोडिले संसारासी वेड काय लागले परी बसाप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त जनापवादा न भीत नसे जाड कोनाची एके दिवशी अरण्यात बसाप्पा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात घोर तम दाटले चित्त दडले श्री चरणी भीती नसे काही मनी दोन प्रहर होता रजनी समर्थ उठवणी चालले पुढे जाता समर्थ बसाप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वाप ओरडती परी बसाप्पाचे चित्ते न वाटे काही भीती स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकळ तेजे सर्पा झाला भानावरी आला अपर देखिला, सर्प समूह चोहीकडे वृक्ष वृक्षशाखा अको अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय पाहोनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले घेऊ नको या समयी जितके पाहिजे तितके घेई न करी अनुमान काही दैव तुझे उदयले ऐसे बोलता समर्थ भय सोडून करी ने अंग वस्त्र टाकीत एका सर्पावरी गुंडाळून सर्पात्वरित सत्वर उचलोनी घेत तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट दाहले तेथो निया परतले सत्वर ग्रामाजी आले बसाप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी तेथे आपुले अंगवस्त्र बसाप्पा सोडवणी पाहत तव त्यात सुवर्ण दिसत सर्पगुप्त जाहला ऐसे नवल देखोनी चकित झाला अंत करणी माथा ठेवी स्वामी चरणी प्रेमास्रू नयनी वाहती त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा स्वत्वर सुखे करावा संसार दारा पुत्र असोतो बसापा भक्त संसार सुख उपभोगित रातंदीन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे इती श्री स्वामी चरित्र सारामृत प्राकृत कथा कथासमत सदा परिसोत पंचदशोध्याय गोड श्री स्वामी चरणामस्त श्रीरस्त शुभम